जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गौण खनिज चोरीचा प्रकार महसूल प्रशासनाच्या वतीने सर्रास सुरू आहे. त्यामुळे शासनाचा कोट्यावधीचा महसूल हा murum माफियांच्या खिशात जात आहे. मात्र महसूल प्रशासनाला याचे काही देणे घेणे दिसत नाही. असाच काहीसा प्रकार jalgaon शहरापासून जवळच आणि धरणगाव तालुक्यात असलेल्या फुलपाट गावाजवळ टहाकळी शिवारात एका शेतातून हजारो ब्रास खनन करण्याचा आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. टहाकळी शिवारातील गट क्रमांक 124/2 मध्ये कैलास पंडितराव भोळे यांच्या शेतात हा प्रकार घडला असून या प्रकरणी महसूल अधिकाऱ्यांकडे तक्रार करून गुन्हा दाखल करण्याची आणि भरपाई मिळण्याची मागणी भोळे हे करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
साहेब, मी शेतमालक कैलास पंडितराव भोळे, एक शेतकरी आहे. मी एप्रिल महिन्यात ही जमीन खरेदी केली. नंतर माझ्या मुलाचं लग्न होतं मे महिन्यात, त्याच्यामुळे माझं इकडे येणं जमलंच नाही. इथे 3-4 पोकल्यान, 20-25 डंफर, जवळजवळ 25 ते 30 कोटीचा murum, म्हणजे माझी पूर्ण टेकडी होती. इथे इलेक्ट्रिकचं टावर आहे मोठं खूप, ते टावर पण ओपन करून टाकले लोकांनी, murum चोरणाऱ्यांनी. आणि ते पूर्ण टेकडी डिमॉलिश करून त्याच्या खाली तलाव करून टाकलं की खाली अक्षरशः पाणी लागून गेले माझ्या शेतीला. माझं तर खूप नुकसान झालं आहे. मी आता म्हणजे मला रडायचं का आत्महत्या करायची का काय करायचं काहीच समजत नाही. आणि हे मोठे मोठे धनाढ्य लोक आहे, हे highway चे काम करणारे म्हणा कोणी म्हणा, यांनी हे murum इथून वाहून नेलेलं आहे सर्व. एक पोकल्यान वगैरे आम्ही पकडलेलं आहे इथे. आता त्याचं चालू आहे. साहेबांना मी भेटलो, PI साहेबांना. PI साहेबांनी मला कंडारे का काय होते, त्यांनी मला उत्तर दिलं की तुम्ही अर्ज करा, हे करा, ते करा, मग बघू, मग करू. तोपर्यंत हे पोकलँडवाले हे ते पळून घेऊन चाललं ते मशीन. आम्ही त्यांना थांबवलं, थांब रे बाबा इथे काय तर बघू आपण, तुला काही इजा होणार नाही. त्याच्यामुळे ते पोकलँडवाले पण थांबले इथे, त्यांना आम्ही इथे पकडलेलं आहे. माझी 84 आर एकर 84 आर जमीन घेतली होती मी. मी अचानक इथे आला. आता लग्न झाल्यानंतर सगळं काम आटोपलं माझं लग्नाचं, चला बा आपण फेरी मारून या आपल्या जमिनीवर. बघला तर इथे ट्रॅक्टर, डंफर आपलं हे चालू, आपले पोकलँड चालू, बाकीचे पळून गेले. एकच पोकलँडवाल्याला जाता पळता आला नाही म्हणून तो पण पळत होता, पण त्याला आम्ही पकडलं की थांब रे बाय बाय इथे काय तर. आम्हाला काही विचारलं नाही, आम्हाला काही परवानगी घेतली नाही, आमची काहीच परवानगी घेतली नाही, काहीच नाही, काहीच नाही.
विचारलं होतं. ठिकाणचं आहे.
highway चं काम चालू आहे ते फोरवेचं, त्या तिथे वापरलेलं आहे.
हां, हां.
आम्ही PIकडे गेलो, ते पाळधी PIला आपल्या याला तालुका पोलीस स्टेशनचं त्याला पाळधीला, तर त्यांनी आम्हाला उडवूड उत्तर दिलं, तुम्ही कंप्लेंट करा, अर्ज लिहा, मग आम्ही सांगू, मग ते करू.
आता काय? हां. हां.
नाही, आता केलेली आहे, करताय मागणी.
अरे.
माझं जे नुकसान झालं आहे जवळजवळ 25 कोटीच्या वरती murum माझा चोरी गेलेला आहे इथे.
हं. अच्छा.
तर त्या हिशोबाने मी तर एक शेतकरी आहे, मी तर मला आत्महत्या करायची पाळी आली आता. हे बघून मला चक्कर आले. माझ्या उलट माझ्या मुलांनी मला पाणी पाजलं, सांग पप्पा मला, मी बसून गेलो आणि थांबून.
इतकं माझं नुकसान झालेलं आहे. मला नुकसान भरपाई मिळावं, माझं काही म्हणणं नाही कोणाला. त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, चोरांवर कारवाई झालीच पाहिजे. माझं नाव कैलास पंडितराव भोळे, एक शेतकरी आहे साहेब.
टहाकळी शिवारातील गट क्रमांक 124/2 मध्ये कैलास पंडितराव भोळे या शेतकऱ्याने एप्रिल महिन्यात 84 आर जमीन खरेदी केली होती. घरात मुलाचे लग्न असल्याने गेल्या 3 महिन्यात शेतात त्यांना फेरफटका मारणे शक्य झाले नाही. 11 जुलै रोजी सकाळी ते शेतात गेले असता शेतातून पोकलँडच्या सहाय्याने काम करीत असताना डंपरमधून murum वाहतूक सुरू असल्याचे त्यांना आढळून आले. हा murum चोरी सुरू असताना या चोरांनी हाय टेन्शनचा पोलचा देखील विचार केला नव्हता. murum उत्खनन करणाऱ्यांना भोळे यांनी विचारणा केली असता सर्वांनी त्या ठिकाणाहून पळ काढला. मात्र एक पोकलँड अडवण्यात त्यांना यश आले. संपूर्ण परिसरात फेरफटका मारला असता 50 फूट खोल इतका 2 एकरामधून murum काढण्यात आल्याचे दिसून आले. घडलेल्या प्रकाराबाबत पाळधी पोलिसांना सांगितले असता त्यांनी देखील उडाउडीचे उत्तर दिले, अशी माहिती शेतकरी कैलास भोळे यांनी दिली आहे. पोकलँड आणि डंपर मालक यांना विचारणा केली असता तरसोद ते पाळधी बायपास महामार्गाच्या कामासाठी हा murum वापरण्यात आला आहे. गेल्या 2 महिन्यापासून ते 4000 पेक्षा जास्त highway वापरून हा murum वाहतूक करण्यात आली आहे. महामार्गाच्या कामाचा मक्ता अग्रहो इन्फ्रा कंपनीला दिला असून त्यांच्या सूचनेनुसार हा murum उत्खनन केल्याचे त्यांनी सांगितले.
हाँ, मेरा नाम रूपाराम विश्नोई है, जोधपुर से राजस्थान से निवासी हैं।
हाँ हाँ
और यहाँ पे इस रोड का काम चल रहा है, agro का, बाईपास jalgaon.
हाँ
इस रोड में जो मेरे रेंटल बेस पे जो मशीनरी डंपर लगे हैं वो यहाँ से murum उठाया था और रोड के काम में डाला था।
हम्म,
इसका कंपनी ने बोला है परमिशन है हमारे पास agro,
हाँ
उन्होंने बताया कि हमारे पास रॉयल्टी परमिशन है। 2 महीने हो गए करीबन।
निकालने का। अच्छा।
इसका मेरे को मतलब अंदाज़ा नहीं है इस गट नंबर का। मेरे को सीमा के लिए मतलब क्या बोलते बाउंड्री के बेस पे मतलब निशान बना के दिए। निशान सुरेश चौधरी और अनिल ने दिए थे।
ये कौन है ये दोनों?
सर ये यहाँ के जिन्होंने ये खेत की परमिशन के लिए बताया था ये वो लोग हैं।
हाँ,
वैसे पुराना जान पहचान नहीं है, यहाँ आने के बाद हुआ है। ये कंपनी के नहीं सर, ये गांव के हैं, या तो ये टाकली या अवानी के होंगे।
तो
वो धनराज जी कंपनी में नौकरी करते हैं, वो परमिशन वगैरह लाते हैं। नहीं, मेरे पास नहीं है सर, कंपनी में है सर।
क्या?
जहाँ मेरा मशीन बाद में उतरा था, पहले उन्होंने बताया कि हमने इसकी रॉयल्टी पेड कर दी है, तो वो मैंने नहीं देखा था कि सर गट्टा नंबर कहाँ से कहाँ तक इन्होंने कही थी। मेरे को मार्किंग करके दिया था कि यहाँ तक इनकी रॉयल्टी की सीमा है।
अभी।
हाँ, मैंने मार्किंग के हिसाब से कंपनी का ये आदमी था, नाम तो मैं भूल गया, उन्होंने और अनिल और ये सुरेश चौधरी, इन्होंने मार्किंग की थी। परमिशन का कागज़ पत्र कंपनी के पास रहता है। हमने कंपनी को सर फ़ोन कर दिया, मैंने बता दिया सर कि ये लोग आए हैं, ये बता रहे हैं हमारा ये निजी खेत है, बोले तो कोई जिस मतलब उन्होंने निजी खेत का बताया भरा है या फिर ग्राम पंचायत का भरा है, ये मेरे को पता नहीं।
हाँ हाँ,
कोबालको का 380 मशीन है सर। ये सर दो मशीन से होता है, तीसरी मशीन भी आती थी कभी कभी।
और डंपर कितने थे?
डंपर इसमें सर 5, 4, 7, 8 डंपर लगे सर। सर वो मेरे एक मशीन का है सर, पर 30-40 मतलब इसमें सर अंदाज़ा तो नाप से ही बता, मतलब 3-4 हज़ार डंपर तो सर गए हैं।
मैं
सर आपके यहाँ ब्रास से क्वांटिटी तोले जाते हैं हमारे क्यूबिक मीटर से, तो ये अंदाज़ा अपना आपस का मिलना नहीं होगा।
हाँ जी। मात्र त्यांच्याकडे कोणतेही कागदपत्र किंवा परवाना नसल्याचे murum वाहतूकदाराने सांगितले. शेतकरी कैलास भोळे यांच्यासह ॲडव्होकेट कुणाल पवार यांनी देखील या ठिकाणी पाहणी केली असता गौण खनिज चोरीबाबत जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना ईमेल पाठवला असल्याचे त्यांनी माहिती दिली. तसेच महसूल अधिकाऱ्यांकडे तक्रार करून गुन्हा दाखल करण्याची आणि भरपाई मिळण्याची मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
आज आमचे मित्र श्री कैलास भोळे यांचा मला फोन आला की वकील साहेब, माझ्या शेतात मोठ्या प्रमाणात murum चोरीला गेला आहे, तर आपल्याला शेत murum बघून आणि तक्रार करायची आहे. तर त्याच्यावर त्यांना विचारलं मी की आपण कोणाला तक्रार दिली का, तर ते बोलले करणाऱ्यांना मी सांगितलं आहे, पण ते बोलले की तुम्ही लेखी तक्रार द्या. परंतु लेखी तक्रार देण्यापर्यंत आम्ही इथे आलो असता इथे बघितल्यानंतर जर बघितलं, आपण सर्वांनीही देखील बघितलं की किती मोठ्या प्रमाणात अवैध murum काढला गेलेला आहे. तिथे शासनाची कुठलीच परवानगी त्यांच्याकडून किंवा यांच्या शेतमालकाकडून घेतली नाही, परंतु रात्रंदिवस हे murum काढला गेलेला आहे. त्यामुळे आम्ही इथे बघितल्यानंतर सर्वप्रथम एक कॉमन जो व्यक्ती असतो, साधारण व्यक्ती, की त्याला इथून जर तक्रार करायला गेला असता धरणगावला, तर इथलं पोकलँड जे ते पडून घेऊन जात होते, तिथला ड्रायव्हर पडून गेला आहे. म्हणून आम्ही SPंना जीमेलद्वारे त्यांना तक्रार दिली आहे आणि त्यांना इथले GPS लोकेशनचे फोटो देखील सेंड केले आहेत. आणि आम्ही तात्काळ इथून धरणगाव तहसीलदारला जाऊ, जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांना तक्रार करणार आहोत आणि जिल्हाधिकारी साहेबांना याची तक्रार करणार आहोत. मागणी हीच की शेतकऱ्याची नुकसान भरपाई त्यांनी करून द्यावी. जे murum माफिया आहेत की ज्यांनी मोठ्या प्रमाणात murum चोरलेला आहे त्यांच्यावर खनिकर्माधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करावा आणि ज्या ठिकाणी murum वापरला गेला आहे त्या ठेकेदाराला, म्हणजे जो बायपासचा जो ठेकेदार जिथे murum वापरतोय त्याला देखील इथे पार्टी करावं आणि त्याला देखील आरोपी करून त्याच्यावर खटला चालू करावा.
Sakshidar news, Jalgaon.